काय काम केलं असं मी प्रामुख्याने सांगू शकाल?
विनय पाटलांच्या कामापेक्षा मी तुम्हाला जास्तीचं आणि त्यांची माणुसकी ही फार जवळनं अनुभवलेली आहे.
काम चांगल्या पद्धतीचं आहे काय, त्यामुळं सगळ्या म्हणजे गावातील लोकांचा कल तिकडंच आहे.
ते वयान लहान असले तरी आम्ही त्यांना साहेब या आदरानं का बोलवते, कारण त्यांची तशी कामाची कारकीर्द आहे. त्यामुळे
सांगायला गेलं तर आमच्या गावची लोकसंख्या फार कमी आहे आणि गावसुद्धा आमचं म्हणजे आत आहे, तरीसुद्धा आमच्या गावात अशी हुबेहूब सिटीसारखी आमच्या गावात कामं केलेली आहेत रस्त्यांची.
होय, पाच साडेपाच.
आमच्या गावातून एक ऐंशी टक्के कसना मतदान आम्हाला शंभर टक्के मिळणार याची.
साठी भविष्यात त्यांना तिकीट मिळावं आणि चांगल्या मताधिक्यानं निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे.
पदरच्या खिशातला आपल्या बजेटच्या वक्ताला लावून त्यांनी करून घेतला तो रस्ता. तसं
मी दोन मिनटात येतो हा शब्द त्यांचा अतिशय मनाला काळजाला भिडणारा हा शब्द त्यांचा आहे.
पण तिकीट हे मिळालंच पाहिजे अशी तरी आमची एक इच्छा आहे. कारण
पण विनय पाटलांच्यासारखा असा प कधीच जिल्हा परिषद सदस्य होणार पण नाही आणि होऊ पण शकणार नाही असं मला वाटते.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आता आपण आलेलो आहोत वाघोडे या गावामध्ये. वाघोडे या गावामध्ये फक्त साडेपाचशे मतदान आहे, परंतु या गावाचं कामाच्या ना माध्यमातून काय पलट करण्याचं काम प्राध्यापक विनय पाटील यांनी केले आणि त्या अनुषंगानंच आपण या गावामध्ये देखील रिपोर्ट घेतोय. एकंदरीत आपल्या इथं वाघोडे गावातील तरुण आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय आणि त्यांच्याकडून नेमकं इथे ठ्या या ठिकाणी काम काय झालं आहे किंवा विनय पाटलांच्या विषयीची अधिक माहिती आपण घेतोय. दादा, एकंदरीत या गावामध्ये काय काम केलं असं मी प्रामुख्याने सांगू शकाल?
विनय पाटलांच्या कामापेक्षा मी तुम्हाला जास्तीचं आणि त्यांची माणुसकी ही फार जवळनं अनुभवलेली आहे. प्रत्येक सुखदुःखात ते प्रत्येक सुखात आणि दुःखात प्रत्येकाच्या घरी येऊन ते पाहुणचार करतात प्रत्येकाचा. दुसरी गोष्ट म्हणजे कामाचा जर विषय घ्यायचा म्हटला तर आमच्या ग गावातले ज्या आठ ते नऊ गल्ली आहेत त्यांचं पूर्ण टोटली गटर्स किंवा कॉन्क्रिटीकरण हे अतिशय उत्तम दर्जाचं काम त्यांनी स्वतः करून घेतलेलं आहे. संभाव्य कामं पण आमच्याकडे भरपूर आहेत. आज एखादा पेशंट जर असेल तर कोणतरी कोरोनाच्या वेळेला किंवा आता साध्या पद्धतीने बेडवर बसायला सुद्धा घाबरते, पण साहेबांनी स्वतः त्यांच्या बेडवर जाऊन ते बसलेले आहेत किंवा त्यांची विचारपूस केलेली आहे. आणि विनय पाटलांचं काम म्हटलं तर ते जरी वयान लहान असले तरी आम्ही त्यांना साहेब या आदरानं का बोलवते, कारण त्यांची तशी कामाची कारकीर्द आहे. त्यामुळे आम्हाला त्यांना साहेब जरी ते चार वर्षां किंवा पाच वर्षांनी जरी आमच्यापेक्षा लहान असले तरी आम्ही त्यांना साहेब म्हणूनच बोलवतोय. आणि आज जर घेतो म्हटलं तर विनय पाटलांच्या कामाचा आढावा आमची यादव गल्ली, पाटील गल्ली, शिंदे गल्ली, हरिजनवाडा किंवा त्यांची गटर्स, किमान प्रत्येक गलीला एक दहा ते पंधरा लाख रुपये असं प्रत्येक गलीचे तीस ते पस्तीस लाखाचं काम केलेलं आहे. आज आमच्या गावाला व्यायामशाळा बांधलेली आहे, पण साहित्याचा अपुरा आहे. त्यामुळं साहेबांनी आम्हाला एक आश्वासन दिले की मी कुठल्याही परिस्थितीत साहित्य देतो, पण त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळं त्यांना पुढची कामं जमलेली नाहीत. मग ते आता शंभर टक्के आम्ही त्यांच्याकडनं ती करून घेणार आणि ते देणारच. पण विनय पाटलांच्यासारखा असा प कधीच जिल्हा परिषद सदस्य होणार पण नाही आणि होऊ पण शकणार नाही असं मला वाटते. आणि आम्हाला तर असं म्हणायचं की विनय पाटील साहेबांना आमच्या गावातील पूर्ण मतदार किंवा आमच्या गावातील लोक ही भरपूर प्रतिसाद प्रतिसाद देतील.
तसं गाव छोटं वाटतंय, साधारण गल्ल्या किती आहेत इथं?
गल्ल्या आमच्या गावात आठ ते नऊ गल्ल्या आहेत. लहान लहान एक वीस पंचवीस घरांच्या, तीस घरांच्या अशा एक लहान लहान गल्ल्या एक नऊ ते दहा.
सगळ्यांचीच कामं झाल्यात गट.
सगळ्यांची कामं टोटली सगळ्यांची कामं झालेली आहेत. तिथं कधी त्यांनी पक्ष किंवा असं विरोधी पक्ष असं कधीही मांडलेलं नाही. आज कोणत्या कोणाच्याही घरात कुठलंही दुःख असू दे, काय असू दे, प्रत्येक वेळी ते हजर राहतात.
ओके. तुम्ही काय सांगाल एकंदरीत या कामाविषयी?
एकंदरीत त्यांचं काम चांगल्या पद्धतीचं आहे काय, त्यामुळं सगळ्या म्हणजे गावातील लोकांचा कल तिकडंच आहे. कारण कसं आहे, सध्या आता माणस गावात व्यक्ती येते ती पा म्हणजे त्या व्यक्तीला मानणारे लोक इथं आहेत काय, आणि त्यांचं काम पण तसं चांगलं आहे.
बरं.
त्यामुळे त्यासनी असं म्हणजे चांगल्या पद्धतीने मतदान पडेल व त्यांच्या कामाच्या ह्याच्यातनं त्यासनी फळ मिळेल अशा आशा आम्हाला वाटते.
एखादे एकंदरीत तुमच्या आता सगळी कामं झाली असं सांगितलं गेलंय, कुठलं काम म महत्त्वाचं होतं आणि ते पूर्ण झाले असं वाटतं तुम्हाला?
आता तसं एकंदरीत गल्लीतील रस्ते म्हणा, गटरी म्हणा, अशा या त्यांच्या कामातनं जे कामं जे झालेले आहेत ते पूर्णत्वाला गेलेले आहेत. ते काय ते आणि आता उर्वरित कामं जे आहेत त्यांनी आमची ती आता वरती देवळाबसले कटरा एक आहे किंवा सोबती सुशोभीकरण अशी जी कामं एक दोन तीन आहेत ते आम्ही त्यांच्याकडनं करून घेऊ.
साधारण एक चार पाच वर्ष झाली तर कार्यकाळ संपलाय, मध्ये काय तुमचा संपर्क आहे काय?
हां, आहे की संपर्क आहे त्यांचे आमचं, म्हणजे ते गावात येतात, आम्ही त्यांची भेट घ्यायला जातो आहे, एवढा संपर्क आमचा आहे.
कसं असतंय की एकदा कार्यकाळ संपला की इलेक्शनच्या वेळेस येते.
नाही नाही, असं काही नाही, त्यांचं पण आमच्या गावामध्ये येणं जाणं आहे आणि आम्ही पण त्यासनी भेटतो आहे, असं म्हणजे आहे.
हां, तिकीट मिळेल असं वाटतंय?
तिकीट मिळेल असं शंभर टक्के आशा आम्हाला आहे आणि त्या आशेवर आम्ही म्हणजे बसलेलो आहे, मिळेल अशा आशेवर.
हां, ओके. वाघवडे गावामधील ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आपल्यासोबत आहेत. एकंदरीत या कामाविषयी काय सांगाल?
आमच्या शिंदे गल्ली, पाटील गल्ली, यादव गल्ली वर गोटण गल्ली यांची कामं पूर्ण त्यांनी केलेले आहेत. परत काही ते काय हरिजनवाले कॉन्क्रिटीकरण केले आणि एक दिवा हॅमॅक्स वा लावले.
हरिजन.
हे संपूर्ण काम चांगल्या पद्धतीने प- सत्तावीस ते तीस लाखाचं काम केलेलं आहे.
अच्छा.
अच्छा, चांगलं केलेलं आहे आणि ते चांगले आहेत, लहान आहेत पण चांगले आहेत, काम करणारे होतकूर आहेत.
ग्रामपंचायत सदस्य होता, त्यांच्याकडे काय सारखं जाणं येणं होतं कामानिमित्तानं?
होय, होतं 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 सारखं जायचं होतं, त्यांच्या घरी जायतो आम्ही सगळं सदस्य.
आणि गेल्याप्रमाणे काम व्हायचं?
काम काम करायचे, सरपंच सकट आम्ही जायचो.
अच्छा,
काम त्यांनी उत्कृष्ट कर केले झालं.
ठीक आहे. साधारण वाघवडे ग्रामस्थांसोबत आपण बोलतो, या ठिकाणी काही तरुण पण आहेत. एकंदरीत तरुण युवा वर्ग म्हणून काय सांगाल प्राध्यापक विनय पाटील यांच्याविषयी?
विनय पाटील साहेबांचं हे काम अगदी उत्कृष्ट दर्जाचं आहे. साहेब, सांगायला गेलं तर आमच्या गावची लोकसंख्या फार कमी आहे आणि गावसुद्धा आमचं म्हणजे आत आहे.
होय, पाच साडेपाच. हम्म.
तरीसुद्धा आमच्या गावात अशी हुबेहूब सिटीसारखी आमच्या गावात कामं केलेली आहेत.
अच्छा.
रस्त्यांची कामं, रस्ते म्हणा, गटर्स म्हणा, आज आमच्या गावाला कोणतंही काम असं म्हणजे खंडित नाही. काय सगळं सगळं सर्व कामं असे म्हणजे पूर्ण झालेले आहेत.
अच्छा.
खरंच साहेबांचं खरंच मनापासून आम्ही गावच्या वतीनं आभार मानतो.
गट तट पक्ष असं काय कामाचं?
नाही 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 साहेबांचं तसं काहीही नाही. आणि साहेबांची म्हणजे खास खासियत म्हणायची की साहेब कुठेही गाठ पडलेत तर हात केल्याशिवाय जात नाहीत पुढे, एवढी त्यांची खासियत चांगली आहे.
हां. अच्छा.
आणि माणूस खूप चांगला आहे काय. आणि त्यांना आमच्या गावातून एक ऐंशी टक्के कसना मतदान आम्हाला शंभर टक्के मिळणार, ह्याचे तुम्ही हे हे तुम्ही गृहीत धरा.
अच्छा. म्हणजे साडेपाचशे गावामध मतदारमधून सुद्धा ऐंशी टक्के मतदान मिळणार असा एक आत्मविश्वास आहे आणि खरोखर यांचं म्हणजे त्या माणसाविषयी आपुलकी यातून दिसते.
विनय पाटील साहेब यांच्या माध्यमातून आमच्या गावात भरपूर कामे झालेली आहेत. सर्व गल्ल्या काँक्रिटीकरण, शाळेसाठी तीन लाख रुपये निधी आलेला आहे. आता एक आमचा संभावित काम म्हणजे बहिरीच्या मंदिराचं सुशोभीकरण तेवढं अपुरं आहे, ते मागणी आम्ही साहेबांच्याकडे केलेली आहे आणि तीही पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि यासाठी भविष्यात त्यांना तिकीट मिळावं आणि चांगल्या मताधिक्यानं निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि शंभर टक्के आमच्या गावातून आम्ही जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न करणार.
आता तुम्ही म्हणाला की अं, थोडंसं ते सुशोभीकरणाचं काहीतरी काही प्रस्तावित काम आहे, तुम्हाला वाटते त्यांच्याकडून पूर्ण होईल?
अपुरा हां शंभर टक्के होणार.
कारण त्यांच्याकडून पूर्ण
त्याने तसं आश्वासन दिलेलं आहे, फक्त कार्यकाल संपल्यामुळे ते अपुरं राहिलेलं आहे आणि आता परत भविष्यात संधी मिळाल्यानंतर शंभर टक्के पूर्ण होणार, ते शंभर टक्के मिळणार.
संधी मिळेल असं वाटतंय. हम्म.
विनय पाटील साहेबांचं सांगायचं म्हणलं तर तर थोडंच आहे, कारण असं नेतृत्व आणि नेता झालाच नाही. आणि आम्हाला म्हणजे पंचायत समितीला असा नेता असतो हे पण माहीत नव्हतं आणि एवढी कामं करू शकतात ती. कारण काय विषय होता, आमच्या गल्लीचा रस्ता चालू होता, बरोबर साडेनऊ वाजता संध्याकाळचा चालू होता.
कुठं मग?
आमचा काही थोडा पेच राहीत होता म्हणून आम्ही फोन केला होता साहेबांनी. तर साहेब त्या वक्ताला आलेत गावामध्ये आणि बघितली, त्यांनी सर्वे केला तर म्हणलेत करून घ्या, का असेल ते वाढीव बजेट मी देतो. त्यांनी पदरच्या खिशातला आपल्या बजेट त्या वक्ताला लावून त्यांनी करून घेतला तो रस्ता. तसंच आम्ही एकदा सी पी आर माझे प्राथमिक आरोग्य केंद्रात एक पेशंट घेऊन गेलो होतो. आमची दाद घेत नव्हती. आम्ही साहेबांना एक कॉल केला, साहेब अशी अशी अडचण आहे. साहेब त्याही वक्ताला आमच्या पुढ्यात येऊन उभे राहिलेत आणि त्यांनी ते आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्यामुळे साहेबांच्या विषयी बोलावं तेवढं थोडंच आहे आणि साहेबांना तिकीट हे मिळालंच पाहिजे अशी तरी आमची एक इच्छा आहे. कारण जर नेता पाहिजे असला तर तसाच पाहिजे, काम करणार. नुसतं नेतृत्व करायचं म्हणून जर पुढार व्हायचं असलं तर त्याचा काही उपयोग नाही. तर साहेबांचं काम ओकेच आहे, त्याच्यात काही वाद नाही, त्यांच्या शंका घेण्याची. आणि कोणतीही जर गोष्ट मागाय गेले तर ती देतातच, नाही असं नकार कोणता अजून आलेला नाही. जर कार्यकर आणि पाच वर्ष ह्यो असता तर खरोखर आमच्या गावचं त्यांनी शेती केली असती हे आम्हाला तरी वाटते आणि त्यांनी तिकीट हे मिळालंच पाहिजे.
अच्छा. आत्ताच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे इलेक्शन झाल्यापासून काय संपर्क राहिला आहे?
हां, संपर्क आहे, कुठं गाठ पडेल किंवा काही अडचण आम्हाला असली तरी आम्ही डायरेक्ट कॉल करतो त्यासनी. त्याने आपल्याला नंबर दिलेला आहे, केव्हाही कॉल करा म्हणलेला आहे, आम्ही करतो त्यासनी कॉल.
त्यांनी परवा मुलाखतीमध्ये एक उदाहरण सांगितलं होतं की बाबा आम्ही पदरचं पैसे घालून कामं केलं. तुम्हाला काय वाटतं, खरं बोलले?
खरं आहे, खरं आहे, ते आमच्या पुढ्यात त्यांनी केलेलं आहेत कामं, त्याच्यामुळं आम्ही त्याविषयी ठाम आहे की बाबा ते करू शकतात आणि त्यांनी केलेलं आहे.
अच्छा.
ते शंभर टक्के आहे, त्यात काय वाद नाही. कारण आम्ही पुढ्यात होतो जेव्हा त्यांनी खिशातले पैसे घातले, कॉन्ट्रॅक्टरला दिले, त्या वक्ताला आम्ही पुढ्यात होतो समोर, एवढंच.
भले नंतर निधी लावून घेतला असेल तो गोष्ट वेगळी, परंतु
हा, ते काय भाग वेगळा आहे. शेवटी हे का कोणीही असं करू शकत नाही. जाग्याला ऑन the spot पैसे देणे एवढी पण गोष्ट काही सोपी नाही आहे की बाबा एक भले ते दहा असू दे, पाच असू दे, कोणीही दोन नेता देऊ शकत नाही. तर करूया, तुम्ही सांगतो, पुढं कॉल करतो, असं काय नाही. हे घे आता काम चालू ठेव, काम पूर्ण झालं की त्यांचं घेतलाच. अहो शेवटी ते क सगळ्याच जर का आपल्या खिशाने करतो म्हणजे शक्य नाही ना.
पण त्या वेळेत गरजेचं.
हा, गरजच होतं करून जा, कारण तेवढा जर पेज राहत असता तर कायमचाच राहिला असता तिथं, म्हणून त्यांनी ते पूर्ण करून घेतलं. त्याचा काय विषय.
विनू पाटलाने आम्हाला ते स्प्रे पंप, ताडपदरी, कुट्टी मशीन अशी सुविधा आमच्या वाघोडे गावाला चांगल्या पद्धतीने मिळालेली आहे.
या अगोदर तुम्हाला असं माहिती होतं का?
या ह्या म्हणजे अगोदर आम्हाला माहिती नव्हतं. तिने आम्हाला स चांगलं आम्हाला स प्रतिसाद दिला चांगल्यापैकी आणि आम्हाला तिने सांगितलेल्याप्रमाणे आमच्या वाघोड्याला मिळाले पण.
साहेबांनी जी आता कामं केलीत, जी जी आता लोकांनी सांगितलीत, पण आता उर्वरित कामं राहिलेली होती.
थांबा, चालू केले.
आता वाघोडे पानंद पंधरिकेतले आहे, ती पानंद स्वतः साहेब गाळातून आलीत आणि चालत जाऊन वाघोडे टू काळेवर असं कोदोडे महादेवपट्टी हा त्यांनी रस्ता धरला, ते सर्वे केला, सगळा बोलवलं, सगळं आमच्या पुढ्यात फोन लावला, ते सुद्धा केले. कोद वाघोडेवर वारुळाची जाळी ते आमचे मारुदऱ्यातला वडा हा रस्तासुद्धा त्यांनी स्वतः चालत जाऊन बघितला. मग मी प्रत्यक्षात त्याला पुरावा आहे, कारण का आम्हाला दळणवळणाची तिथनं वाहनं जातात, त्यामुळं माहीत आहे. आम्ही स्वतः बोलवून घेतलं, स लोकं बरीच होती, कोदोडीची सुद्धा लोकं होती, हे सुद्धा त्यांनी काम धरलं. बहिरी जे मंदिर आहे सुशोभीकरणाचे आता मुद्दा सांगितला, तसं त्यांनी ड वर्गात सुद्धा ते मंदिर बसावं यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केला. आणि फक्त आपलं बजेट हे असं त्यांनी वापरलं नाही, बजेट जिथं कमी पडेल तिथं मुश्रीफ साहेब असतील, त्यावेळी आमदारकीच्या वेळी बंटी पाटलांना त्यांनी हे केलेले असेल, बंटी पाटलांच्या सानिध्यातून थोडासुद्धा आमच्या इथं त्यांनी मग हे रस्ता आणून दिला.
अच्छा.
असे प्रत्येक कामात असेल. आणि दुसरा आजारी कोण असेल, कोरोनाच्या काळात असेल, साहेब असं असं झालं आहे आणि अशा अशी गाडीचे हे करायला लागतात, तर स्वतः येऊन गाडी एकशे आठला फोन करा, काय करा, स्वतः तिथं साडे दहा वाजू दे, अकरा वाजू दे, थोडक्यात सांगायचं झालं तर आम्ही पेशंट एक अकरा वाजता घेऊन गेलो तर तिथं स्वतः आपण हजर राहिलेत. मी बाहेर आहे, इतर नेत्यांच्या वणी इकडं आहे तिकडं आहे असं काही नाही, मी आलोच दोन मिनटात येतोय हा शब्द त्यांचा, मी दोन मिनटात येतो हा शब्द त्यांचा अतिशय मनाला काळजाला भिडणारा हा शब्द त्यांचा आहे.
हां. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, लहान थोर असू दे, आमच्यापेक्षा ते लहान बरेच आहेत, प्राध्यापक आहेत, लहान आहेत, पण कुठेही कुणाला दे दादाशिवाय कोण विरोधक आणि हे आहे असं त्यांच्या मनात नाही. प्रत्येकाची विरोध पार्टीकडं सत्ता जरी असेल काय असेल तर काम हे प्रत्येकाचं करायचं आहे, काम हे झालंच पाहिजे, हे त्यांच्या फक्त मनातला एक शब्द आहे.
अच्छा.
एकंदरीत काय वाटते, तिकीट मिळेल, जिंकतील?
चांगला शब्द आहे. तिकीट शंभर टक्के त्यांना मिळणार. त्यांच्या कामाच्या पोचपावतीवर जी त्यांनी कामं केल्यात ह्या माणसांच्या म्हणजे ह्या जनतेच्या जे राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघात जी कामं केल्यात त्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना शंभर टक्के तिकीट मिळणार हे आम्हाला पूर्णपणे आमच्या पांढरीच्या निमित्ताने तरी आम्हाला हे वाटते.
अच्छा, एकंदरीत वाघोडेकरांचा पाठिंबा राहील?
शंभर टक्के पाठिंबा वाघोडकरांचा नाही. एवढी कामं केलेली असतापैकी आम्ही जर वाघोडकर त्यांना पाठिंबा देत नसेल त्यासारखं काही वाईट नाही आहे. अशी पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत सर्वसाधारण कामं आहेत. शिंदे येदव गल्ली डांबरीकर हे कॉन्क्रीट रस्ता गटर, वा पाटील गल्ली कॉन्क्रीट रस्ता गटर, शिंदे गल्ली कॉन्क्रीट रस्ता गटर, उर्वरित बजेट आमचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरकडे जाताना थोडेफार बजेट वापरले त्यांनी कॉन्क्रीट रस्त्यासाठी. वर गोटन गली जाणारा कॉन्क्रीट रस्ता, कांबळी गली कॉ कॉन्क्रीट रस्ता गटर, परत पंधरीकर रस्ता तिकडे जाणारा थोडा कॉन्क्रीट रस्ता, बाकीच्या दोन गल्या कॉन्क्रीट रस्ता, एवढी कामं जर केलेली असेल
थोडक्यात एकूण सगळ्याच गल्ल्या झाल्या असं वाटतं.
सगळ्याच गल्या झाल्या, अशी कुठलीही गली राहिली असं काय मला तर दिसण्यात नाही.
अच्छा,
हां, कामं त्यांनी केल्यात आणि स्वतः उभा राहून केल्यात. आमच्या पुढ्यात कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं कामं ही चांगल्याच पद्धती झाली पाहिजे. आता ते होऊन किती वर्षे झाली कॉन्क्रीट रस्ता आता इथं दिसण्यास तुम्हाला आहे, कुठं उकरलेला रस्ता दिसतोय काय बघा, काय बघा, चांगल्या पद्धतीने त्यांनी क्वालिटीची चांगल्या क्वालिटीची त्यांनी कामं केलेली आहेत.
होय, हां, म्हणजे झाल्यात पण आणि चांगल्या क्वालिटीची पण. अच्छा, एकंदरीत या वाघवडेकर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. तर या ठिकाणी जवळपास पाच साडेपाचशे मतदान आहे आणि सहा ते सात आठ गल्ल्या काहीतरी इथं आहेत आणि त्या सगळ्याच पूर्ण कॉन्क्रीट करणं असतील, त्यासाठी त्या रस्त्यांच्या भोवतीने गटर असतील किंवा या गावातील मंदिरासाठी सुशोभीकरण असेल, युवकांना मदत असेल, रुग्णांची विचारपूस असेल किंवा त्यांना मदत असेल, स्वतः प्रसंगी पदरचे पैसे घालून देखील राहिलेली कामं पूर्ण करण्याचं काम प्राध्यापक विनय पाटील यांनी केले असे या ग्रामस्थांनी बोलून दाखवले आणि इथला पाठिंबा ऐंशी टक्केहून जास्त मतांचा पाठिंबा इथला राहील असा एक आत्मविश्वास दिला आहे प्राध्यापक विनय पाटील यांना.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.